अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघा, आपल्यापैकी असंख्य लोक असे आहेत की ज्यांच्या आयुष्यात असंख्य पीडा आहेत. तुम्हाला माहिती असेल, कुणाला नजर लागते, कुणाच्या आयुष्यात शत्रुपीडा होते. कित्येक लोकांना शत्रूचा त्रास असतो, तर कित्येक लोकांच्या आयुष्यात तांत्रिक बाधा असते. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने गरिबी ओढावते. आपल्या कुटुंबात सगळं काही ठीक छान सुरू असताना अचानक आजारपण येते. बघा, या ज्या काही बाधा, या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात असणं अत्यंत घातक असते. गरिबी असेल तर आपण खूप विचार करतो, गरिबी असेल तर आपण आपलं जगणं जे आहे ना, हे जगणं आपण हरवून जातो. तांत्रिक बाधा झाली की आपण आपलं आयुष्य संपवतो. जेव्हा नजरबाधा होते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला अपयश यायला लागतं. तर जेव्हा शत्रुबाधा, शत्रुपीडा होते तेव्हा आपलं आयुष्य, आपलं जगणं, आपलं जीवन जे आहे हे संपूर्णपणे शून्य होतं. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, बऱ्याच वेळाला आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो. बघा, माहिती असणारा शत्रू असेल किंवा माहिती नसणारा शत्रू असेल, कुठलाही शत्रू असेल तो आपल्या आयुष्यात घातकच असतो. हा शत्रू वेळीच संपवणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा शत्रुपीडा सुरू होते तेव्हा अपयश यायला लागते, प्रगती थांबते, आजारपण वाढते, दरिद्रता वाढते, पैसा जो आहे तो पैसा कुठेतरी कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जायला लागतो, घरामध्ये क्लेश होतात, कलह होतात, अनेक समस्या येतात. बघा, <coughs> जेव्हा या सगळ्या समस्या येतात तेव्हा आपण म्हणतो कुणीतरी काहीतरी केलंय, माझी प्रगती बघवली नाही म्हणून माझ्या आयुष्यात कोणीतरी विघ्न आणलंय आपण म्हणतो, आणि ती गोष्ट खरी असते. बघा, हे आणलेलं विघ्न दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यातून शत्रूला कायमचं नष्ट करण्यासाठी गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आजचा गुरुवार असेल, पुढचा गुरुवार असेल, कुठलाही गुरुवार असेल, कुठल्याही गुरुवारच्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आता मी तुम्हाला सांगणार आहे तो करू शकता. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट, हा उपाय करण्यासाठी गुरुवारी प्र म्हणजे गुरुवारचा जो सायंकाळचा वेळ आहे, प्रदोष समय सहा ते एक आठ साडेआठ या वेळात आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सगळ्यात पहिले आपल्या घरातील चारही कोपऱ्यांना गोमूत्र शिंपडायचं आहे.
थोडंसं गोमूत्र घ्या, एखाद्या फुलाला लावा किंवा एखाद्या कापसाला आणि संपूर्ण घरभर ते शिंपडा. ठीक आहे. देवघराच्या समोर दिवा लावायचा, उंबरठ्याच्या समोर, कारण जास्त नकारात्मकता शत्रूची जी चाल असते ती शक्यतो उंबरठ्याच्या समोर असते, म्हणून उंबरठ्याच्या समोर एक छान तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तुळशीच्या समोर एक दिवा लावायचा. अजून तुम्हाला घरामध्ये कुठे लावायचे असेल तर तुम्ही ते लावू शकता. ठीक आहे. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती असेल, तुमच्या गुरूंची कुठलीही प्रतिमा तुमच्या देवघरात असेल, तिथे तुम्हाला एक आसन घालून बसायचं आहे. ज्यांच्या पाठी गुरूंचा हात असतो, ज्यांच्या पाठीवरती गुरु म्हणजे ज्यांना गुरूंची साथ असते त्याच्या आयुष्यात कुठलीच पीडा बघत चालत नाही. किती मोठी एखादी पीडा लागली आणि जर तुमचं गुरुबळ मजबूत असेल ना तर ती पीडा शंभर टक्के क्षणात नष्ट होते. म्हणून आता जो उपाय सांगणार आहे तो गुरुबळ मजबूत करणारा आणि गुरूंची कृपा राहणार आहे. म्हणून गुरुवारचा दिवस, ठीक आहे. आसन घालून बसल्यानंतर सगळ्यात पहिले काय करायचं, दोनही हात जोडून मन शांत करायचं, गुरूंचं स्मरण करायचं. तुमच्या गुरूंचा जो मंत्र असेल तो मंत्र एक पाच मिनिटं जप करायचा. आता माझे गुरु आहेत श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायचे आहेत सात खडी साखरेचे तुकडे, सात खडी साखरेचे खडे आणि त्याच्यासोबत सात तुम्हाला घ्यायचे आहेत हिरव्या वेलच्या, ज्याला इलायच्या म्हणतो. सात हिरव्या वेलच्या, सात खडी साखरेचे खडे. दोनही गोष्टी एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायच्या. सगळ्यात पहिले उजव्या हाताच्या तळहातावर इथे मध्यभागी हा गुरुचा आणि शुक्रवाचा शुक्राचा जो उंचवटा आहे तिथेच या मध्यभागी तुम्हाला ही खडीसाखर आणि त्याच्यासोबत एक हिरवी वेलची ठेवायची. एक खडीसाखर, एक हिरवी वेलची, दोनही गोष्टी इथे ठेवल्यानंतर गुरूंचं स्मरण करायचं आहे. गुरूंचं स्मरण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या शत्रूचा जो म्हणजे शत्रूचं जे नाव माहिती असेल तर ते नाव घेऊन जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे. ओम क्लीम क्लीम सर्व शत्रू शत्रू नाशाय, ओम क्लीम क्लीम सर्व शत्रू शत्रू नाशाय. हा साधा सोपा फक्त एक मंत्र म्हणायचा. ही हिरवी वेलची आणि हे लवंग आपल्या गुरूंच्या समोर ठेवायचं. पुन्हा दुसरी हिरवी वेलची, पुन्हा सॉरी पुन्हा हिरवी वेलची, पुन्हा खडी साखरेचा खडा, दोनही गोष्टी अभिमंत्रित करून पुन्हा सांगितलेला मंत्र म्हणून ते आपल्या गुरूंच्या समोर ठेवायचं. असे घेतलेले सगळे खडी साखरेचे खडे आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी एक एक करत अभिमंत्रित करत आपल्या गुरूंच्या समोर अर्पण करून झाल्यानंतर एक पंधरा ते वीस मिनिटानंतर ते तिथून उचलायचे, काढायचे. ते खडी साखरेचे खडे आणि हिरवी वेलची दोनही गोष्टी काढायचे. मिक्सरचं भांडं असेल तुमच्याकडे, मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि त्याची पावडर तयार करायची.
समजा तुमच्याकडे मिक्सर नसेल तर तुम्ही खलबत्त्यात कुटून त्याची पावडर तयार केली तरीही चालेल. थोडीशी पावडर तयार करायची, एका वाटीमध्ये कापूर घ्यायचा, मातीची पंटी असेल तरीही चालेल, त्यामध्ये थोडासा कापूर घ्यायचा, त्या पंटीमध्ये कापूर प्रज्वलित करायचा म्हणजे पेटवायचा. जसा कापूर पेटायला लागेल तसं त्यामध्ये थोडीशी पावडर, एक किंचित पावडर त्याच्यामध्ये घालायची. ठीक आहे, एक किंचित पावडर त्या कापरामध्ये घालायची. याचा एक थोडासा जरी धूर आपल्या घरात पसरला, खूप घरात असणारी शत्रुपीडा क्षणात त्या अग्नीमध्ये नष्ट होईल. त्यानंतर राहिलेली जी पूड आहे ती कागदात किंवा कापडात किंवा एखाद्या डब्यामध्ये वगैरे तुम्ही बरणीमध्ये वगैरे भरून ठेवा. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडाल, जेव्हा जेव्हा तुम्हाला काहीतरी शत्रूंचा त्रास होतोय असं जाणवेल, तेव्हा एक ग्लासभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये ही खडीसाखर आणि हिरव्या वेलचीची थोडीशी पूड घालायची आणि ते पाणी प्यायचं. हे पाणी जसे तुम्ही प्याल, हे पाणी जसे तुम्ही प्राशन कराल, कितीही असणारी मोठी बाधा असेल, कितीही काही तुमच्यावरती तांत्रिक मांत्रिक गोष्टींचा परिणाम होत असेल, सगळा संपत संपत जाईल. ज्याने काही केलं ते सगळं काही त्याच्यावरती उलटलं जाईल. खूप साधा, खूप सोपा, खूप काहीच नाही आहे बघा. एक पाच मिनिटाचा हा उपाय आहे, पण शत्रुपीडा दूर करण्यासाठी, तांत्रिक बाधांना नष्ट करण्यासाठी हा खास उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.